नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य पुरस्कृत जी योजना म्हणजेच की कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा असा बदल करण्यात आलेला आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. म्हणजेच की आता कृषी यांत्रिकीकरण योजना 5 जून 2025च्या मार्गदर्शन सूचनानुसार राबवली जाते. यांच्या आपण पाहिले होते की पूर्वीपासून कृषी यांत्रिकीकरण योजनेचा लाभ देत असताना 3 अवजार किंवा 1 लाखापेक्षा जास्त अनुदान नसावं अशा प्रकारची एक अट घालण्यामध्ये आलेली होती. त्यामुळे बरेच सारे जे शेतकरी आहे बाबींसाठी पात्र होत असताना या अटीमुळे लाभ घेऊ शकत नव्हते. म्हणजेच की एक महत्त्वपूर्ण बदल असा आहे की नवीन पत्रकाच्या माध्यमातून काढण्यात आलेल्या यांच्या संदर्भातील 7 ऑक्टोबर 2025 रोजी काढण्यात आलेला एक पत्रक आपण बघणार आहोत. त्या पत्रकमध्ये काय काय लिहिलेलं आहे म्हणजेच की आता जिल्हा अधीक्षक, कृषी अधीक्षक किंवा कृषी यांत्रिकीकरण घटकांचा अंमलबजावणी बाबत सुधारित सूचना यांच्यामध्ये आपण लिहिलेलं आहे. आपण ते वाचणार आहोत. 5 जून 2025च्या सूचना आहेत की अनुषंगाने सुंदर म्हणजेच की संदर्भ देऊन या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहे. म्हणजेच की आता वैयक्तिक लाभार्थ्यांसाठी ट्रॅक्टर वगळता केवळ अवजारे अनुदानावर घ्यायचे असल्यास किमान 3 ते 4 अवजारे अथवा रुपये 1 लाख अनुदान रकमे एवढी जेवढी जी आहे अवजार घेता येतील. यापैकी कमी असेल तर त्या मर्यादेमध्ये एका वर्षात अनुदान देय राहणार आहे. म्हणजेच की अवजारांसाठी अनुदानाची रक्कम 1 लाखापेक्षा जास्त आहे. अशा अवजारांची एक वर्षात फक्त एकच अवजारांसाठी अनुदान राहील म्हणजेच की नमूद करण्यात येत आहे. त्यामुळे कळवण्यात येतं की 1 लाख रुपये अनुदानाची मर्यादा काढण्यात येत आहे की एका वर्षात लाभार्थ्यांना ज्या ज्या घटकांसाठी निवड झाली आहे त्या घटकांसाठी अनुदान अनुदेय राहणार आहे. म्हणजेच की आता अनुदान लाभार्थी दुरुस्ती होणार नाही, म्हणजेच की याची काळजी घेण्यात यावी. अशा प्रकारचा एक महत्त्वपूर्ण असा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी लाभार्थ्यांना अवजार आता लागलं तर अवजारांचा लाभ घेता येणार आहे. अनुदानाची परिगणना असताना ट्रॅक्टरसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पमध्यम भूधारक लाभार्थी म्हणजे यांना 1.25 लाख रुपये आणि इतर भूधक म्हणजेच की लाभार्थी आहे त्यांना 1 लाख रुपये एवढा अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. माहिती सुद्धा या पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. 5 जून 2025च्या मार्गदर्शन सूचनानुसार राबवली जाणार आहे. हा एक महत्त्वपूर्ण बदल झाल्यामुळे आता महाडीबीटीवरती शेतकरी नव्याने या लॉटरीमध्ये वगैरे पात्र होत आहेत. शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.